ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील श्री अंबाबाई मंदिर पायाभरणीचा कार्यक्रम सुमनताई खाडे यांच्या हस्ते पायाभरणी समारंभ. मिरजेचे ग्रामदैवत व मिरजकरांचे श्रद्धास्थान असलेल्या पुरातन श्री अंबाबाई मंदिराच्या नूतनीकरणासाठी म्हणजेच सभामंडप वगैरे बांधकामासाठी तत्कालीन पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी पाच कोटी रुपये मंजूर करून आणले. त्यातील अडीच कोटीचा निधी बांधकामासाठी वर्ग देखील करण्यात आलाय. त्यानंतर सदर मंदिराची सभामंडपाची जुनी इमारत उतरवून नवीन बांधकामाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे.
नवीन बांधकामाच्या पायाभरणीचा शुभारंभ गुरुवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, केदार गुरव, विनायक गुरव, प्रशांत गुरव, डॉक्टर शेखर करमरकर, चंदूरकर देशपांडे, संभाजी भोसले, रुपाली देसाई, अनघा कुलकर्णी, तानाजी भोसले, धनंजय शिंदे, धोंडीराम शिंदे यांच्यासह श्री अंबाबाई देवस्थान व इतर देव ट्रस्ट मिरजेचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.
ग्रामदैवत अंबामाता याच्या आज अ, अ, शिलापूजनचा मान मला अंबामातेच्या आशीर्वादाने मिळाला. तर सर्व जनतेला अंबामातेने चांगला आशीर्वाद द्यावा, आरोग्य चांगलं ठेवू दे आणि अ, ह्या कामासाठी भाऊनी पाच कोटीचा निधी दिला आहे, तर उर्वरित नंतर मिळणार आहे. तर त्यासाठी अ, सर्व जनतेचे मी आभार मानते.